नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर दुपारी फक्त भाजी वगैरे बनवताना दाखवली आणि व्हिडिओ एंड केला, त्यानंतर काही व्हिडिओ घेतला नाही. आता संध्याकाळचे 7:15 वाजले, दिवाबत्ती लावायची. आणि तुम्हाला मी बोललेले पाहुणे येणार आहेत, ते पाहुण्याने मला सकाळी दिला धोका. आता तुम्हाला दाखवते पाहुणे बघा. आता असले मार खाणारे माझ्याकडून तर काय सांगू तुम्हाला. हे नाही, हे नाही, हे पाहुणे नाही. हे बघा साहेब आलेत घेऊन, लेकीला घ्यायला गेलेले, लेक आली बघा. आणि सकाळी मला बोलली येणार आहेत, मी वाट बघत होतो, तुम्हाला बोलले पाहुणे येणार आहेत, तर ते पाहुणे बघा आता ये लेक जावाई, जावायला मागं सोडलंय, लेक आली,
हाय.
पोरगी आली माझी बघा, परत किती दिवसातून आली. अरे बापरे, बघा हे प्रेम असतं असं.
अम्मा, सगळं आवरून ठेवलं असेल आता.
ओके, सगळं आवरून ठेवलं आणि तिची वाट बघते मी. पण काय केलं, जेवण ही यायची म्हणून मी सकाळी बऱ्यापैकी जेवण बनवलेलं आणि म्हटले आता जावायला सकाळचं जेवण कसं देऊ. पुन्हा मी आता कुकर लावला भाताचा वगैरे, डाळ भात लावला. हिला काय चालून जातं माझ्या हातचं कसं पण. दिवाबत्ती लावायची आहे, तिकडे कुकर लावून ठेवला. म्हटले ही येते तोपर्यंत कुकर वगैरे थंड होईल. तर आता बसते, तिला चहा वगैरे देते. ती गेलेली उज्जैनला वगैरे, उज्जैनला आणि सिहोरला जे पण आपले प्रदीप मिश्रा जे आहेत ना, पंडित प्रदीप मिश्रा, ती खूप ऐकते त्यांचं. म्हणजे मी ऐकायची पहिलं, मग ते सगळं करायला ती पण सगळं याच्यात भोले बाबा ज्याच्यामध्ये घुसली, स्वामींचं भोले बाबाचं खूप करते संगीता. मग ती तिकडे सिहोरला वगैरे पण जाऊन आली, सिहोरला गेली, उज्जैनला गेली, तिकडे खूप फिरली 2-3 दिवस आणि आता आली प्रसाद घेऊन. उज्जैनचा या हप्त्यामध्ये 2 वेळा प्रसाद आला बघा. त्या ताई आलेल्या, भारती ताई पण गेल्या, 5 दिवस त्या गेलेल्या उज्जैनला, त्या पण घेऊन आल्या प्रसाद आणि ही पण आली. तर चला, आणि गाडी पण ओळायची राहिलेली, ही नव्हती म्हणून हिच्याकडून गाडी ओळून घ्यायची राहिलेली. आता ही एक लक्ष्मी, एका लक्ष्मीने पूजली, ही दुसरी लक्ष्मी, अजून तिसरी लक्ष्मीकडं जाता जाता थोडासा वेळ लागतोय. चला आता तिकडे पण लवकरच दिसेल तुम्हाला. ठीक आहे, चला आता हिला पहिले चहा पाणी देते, दिवा लावून मग चहा बनवते.
पिल्लू कुठे आहे? मला सापडा ना. ऐ. ऐ. ऐ, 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 कुठे कुठे पिल्लू कुठे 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 कुठे? हा. पकडला, पकडला. शापदला कसे मारलं बाबाला?
चला आता चहा चाललाय आमचा 7:30 वाजता. साहेब अयो हे मारतय बघा किती की मारतय.
या, नाही बच्चू, असं नाही मारायचं, बाबा ओरडतील तुला.
बाबा पाठीमागे सरका ना तुम्ही.
बाबाने सवय लावली.
आता बाबानीच सवय लावली, आता जाऊ दे.
अयो नको मारू पोरी.
बॅड बॉय. नाही.
लय मारतो तो. धर.
चला आता यांच्याबरोबर थोडा मी पण चहा घेते.
चहा खाणार?
या तुम्ही पण चहा घ्यायला.
ठीक.
पोरगी बघा खायला घेऊन आली यशला. यशला बघायला यायला भेटलं नव्हतं. द्राक्ष आणले आणि बुंदी, बुंदी मला पण आवडते. आणि यश पण बोलला की दे.
बुंदी, पेढे.
काय आहे? पेढे.
पेढे.
अच्छा पेढे पण आहे खाली.
गाडीवर.
हा गाडीला ओळायचं बरोबर आहे बघा, गाडी ओळायसाठी पेढे आणले.
मग
सफरचंद घेऊन आली पोरगी माझी.
तर आता तिकडे चहा पाणी झाला, दिवाबत्ती झाली, गप्पा झाल्या, टाइमपास झालाय मस्त. आणि आता इकडे किचनमध्ये येऊन डाळीला फोडणी वगैरे घातली, डाळ उकळती. आणि या बघा, या शेवया मी आणलेल्या ना खिरीच्या आशीर्वादच्या, तर छान आहेत. आता जावई येणार आहे म्हटलं थोडंसं गोड, जावयासाठी ताजा भात लावला, सकाळचा हिला शिळाच खायला देणार आहे. आणि <laughs> डाळ भात, सकाळी पनीरची भाजी आणि तिच्या हातचं खायचंय मला पिठलं. तिला लसूण सोलायला लावला, बघा लसूण सोलती. मला तिच्या हातचं पिठलं खूप आवडतं. हे घे बघा, चेंज केलंय, जाणार आहे पण आता थोडा आहे म्हटलं नको एवढं आहे. मी बनवते शेवया, तिला माझ्या हातचं आवडतं आणि मला तिच्या हातचं आवडतं, असं आहे माईलेकींचं. तर थोड्याशा शेवया बनवते, खीर, शेवयाची खीर बनवते. तर चला बनवूया. आता मी काय केलं, काजू आणि बदाम आहे ना पाण्यात भिजवून ठेवलेले कधीचेच, एक तासभर पाण्यात भिजवले आणि बारीक करून घेतले, कापून घेतले. शेवया थोड्याशा भाजून घेते, भाजलेल्या आहे पण थोड्या भाजून घेते. तर इथे तूप टाकते, बघा हे घरचंच तूप होतं आपलं. काजू बदाम थोडेसे जरासे परतून घेते, भिजवलेले आहेत म्हणून. वेलचीची पावडर संपली, आता वेलची काही टाकत नाहीये, मनुका नाही टाकणार आहे. मनुक्याने काय होतं, कधी कधी खीर फाटते अशी आंबटपणाने. मिनिटभर तुपामध्ये चांगल्या भाजून घेते जरा. आणि लागली तर भांडे घासायला बघा, मोठ्याचा आवाज येतोय ना, तिला अजिबात दम निघत नाही. काय करायचं पोरीचं. थोड्याशा एक मिनिटभर भाजून घेते. परत एक काजू बदाम पण टाकते यातच पुन्हा. पाणी नाही घालणार आहे, गरम गरम दूध. आता कोमट झाले जरा. आणि पण ते शिळं होतं म्हणून ते वापरलं आणि आता ताजं गरम करून ठेवलंय. फक्त दुधामधलीच खीर छान लागते, पाणी घातलं तर शेवया वेगळ्या आणि दूध वेगळं असं दिसतं ते पाणी वगैरे. तर या दुधामध्ये चांगली शिजवून देते, नंतर साखर घालणार आहे. वेलची पावडर नाहीये बघा, अशी छान दुधामध्ये शिजवून घेतले जातात आम्ही शेवया. पण बोले वेलची पावडर नाही, पण बघा ह्या 3 वेलच्या ना जरा अशा पकडणी बारीक करते आणि अशाच टाकते, म्हणजे काढून घेता येईल, कोणत्या दाताखाली येणार नाही. पावडर करायला विसरून गेले मी आज. असे दाबून घेतले आणि टाकते असं छान. आणि साखर घालते आता सगळ्यात शेवटी साखर घातली, याच्यामध्ये डबा भरलाय सांडले. आता किती गोड पाहिजे तसं हिशोबाने मी इथे 5 चमचे साखर घातली. मला करायचं होतं आमरस, पण आंबेच नव्हते राहिले आज, होते ते परवा आमरस केला. आणि हिचं कसं अचानक ठरलं ना येणार आहेत, त्यामुळे आंबे आणायला मला कोणी आंबे पण नाही आणून दिले. तुम्हाला मी पळीने दाखवते किती घट्ट पातळ झाली. हे बघा, आणि अशी थोडीशी बारीक गॅसवर होऊ देणार आहे मी. बारीक गॅस होऊ देते आणि तोपर्यंत दुसरी कामं करून घेते. इथे झालंय, पण किंचित थोडंसं ना मीठ घालायचं राहिलं माझ्याकडून. हे बघा, अगदी चमच्याच्या शेंड्यावर दुधाचा प्रकार आहे, पण थोडंसं म्हणजे आळणी बनू नाही म्हणून जरासं मीठ घातलंय मी आणि होऊ देते. बघा झाली छान मस्त एकसारखी. बघा दूध आणि शेवाय एकदम एकसारख्या झाल्या, साईडला नाही झालंय. हे बघा पोरगी मला बाजरीची भाकर बनवती. मी खूप दिवस झाले बाजरीची भाकर खाल्ली नाही, दळून आणले, पण ती एवढी छान भाकर बनवते ना. मला बोलली नानी मी माझ्या हाती तुला बेसन आणि भाकर देते. आता एवढं सगळं पण मला पिठलंच खायचंय तिच्या हातचं. पोरगी आली की गप्प बसत नाही बघा. हे बघा किती छान भाकर बनवली संगीताने, एकदम पातळ गोल गरगरीत एकदम भारी. हे बघा
गॅस कमी कर.
कसलं भारी मस्त पातळ भाकर केली बघा, माझ्यासारखीच तवा भरून. हे बघा अशी छान मस्त भाकर बनवली. इकडच्या गॅसवर भाजली तिने, दुसरी दोन बनवायला लावल्यात मी तिला. राहिली तर मी शिळी खाईन, कारण पोरीचं हातचं उद्या खाल्लं तरी चांगलं. तर इथं पिठलं बनवायचं काम चाललंय मस्त.
फोकस कर.
मोहरी घातली, लसूण, आता जिरं. लसूण चांगला लाल होऊ देते ती. जिरं टाकलंय आणि मिरची भरपूर अशी मिरची घालून, तिच्या हाताला खूप चव आहे.
बाजूला होतो.
कढीपत्ता वगैरे टाकून चण्याच्या पिठामध्ये तिने हळद आणि मीठ घातलं का बाळा?
या हलव थोडा. बरोबर झाले लसूण आणि हळद.
याच्यामध्ये हळद मीठ घातले. दादा जेवलाय.
जेवण करून गेलाय तो.
हा मस्त छान जास्त मिरच्या घालून.
पटकन झाली. आणि हळद कमी वाटते का?
हा तिथं चाललंय.
नाही, आमचं काहीच नाही
जावई आलेत बघा, पण सासरे जावयाच्या गप्पा चालल्या. आणि आता साहेब काय बोलताय, जावायला भूक लागली लवकर आवरा. यांना स्वतःलाच भूक लागली. <laughs> मेन म्हणजे झोप आली, रात्री झोपलेलेच नाहीये. तुम्हाला मी बोललेले रात्री साहेब गेलेले बाहेर, काही कामं होते त्यांचे, आपलीच गाडी वगैरे घेऊन गेले. तर तेच 3:15 आले. तेच 3:15 आल्यामुळे आम्ही कोणी झोपलेलो नव्हतो. आणि मेन म्हणजे यांचा फोन लागत नव्हता, कुठं कुठं काय काय मंत्रालय साईडला होते ना, कोणते साहेब लोकांना वगैरे सोडायला गेलेले, तर यांचा फोनच लागत नाही, तिकडे जामर वगैरे लावलेला असते. आज फोन नाही, यश पण झोपला नाही, मी पण नाही, दीदी पण नाही, असं झालंय. आणि आता त्यांना झोप आली. हे बघा छान असं झालंय मस्त पिठलं.
त्या पोराला आणायला लावतो.
पोरीने बनवलंय. हे बघा, जेवणाचं सगळं झालंय. आता डाळ पुन्हा एकदा गरम व्हायला ठेवली. आताच फोडणी दिलेली आणि ही पनीरची भाजी पुन्हा गरम केली. आणि संगीताने बनवलंय मला असं छानपैकी पिठलं. शेवायची खीर थोडी आता घट्ट झाले, दूध घालायचे. जावयासाठी बनवा थोडासा ताजा भात बघा. आणि आम्हाला होता सकाळचा होता, आणि हे त्यांच्यासाठी म्हणजे जावयाला त्यांना कुठं शिळं द्यायचं. आता हे घेते तिकडे जेवायला.
नाही डाळ
हा, हे बघा, मस्त दोन भाकरी बनवलेल्या. मी म्हटले उद्या शिळी राहिली तरी खाईल पोरीच्या हातची भाकर. हे बघा, दिले सगळ्यांना जेवायला. पिठलं भाकर लय आवडते तिला, पनीर अजिबात आवडत नाही ती तिला.
आता ती काहीच नाही बनवल्या. सकाळी तिने पिठलं करायला लावलं मला.
हे बघा, सासरा त्यांच्या ताटातलं जावायला गपचूप वाढतोय. इकडं काय झालं तिकडं काय झालंय.
याच्यात टाका आता थोडा जरा.
<laughs>
मग काय आता? याच्यात टाका.
धोकेबाज आहे सासरा एकदम.
नवऱ्याला वाचवायला असं करायला.
हा हा, आणि ही बघा, ही बघा, नवऱ्याला वाचवायला बाबा त्यांना जास्त झालंय,
अगं नाही, हे बाई, याच भात जास्त झालाय.
त्यांना वाचवण्यासाठी ही मदत करते. चला, चांगली गोष्ट आहे, असू द्या. आता गाडी वळणार आहे. हे बघितलं ना मी तुम्हाला परवा दाखवलं या साड्या.
अगं नानी.
ते मला बोमटती का तू कशाला देती, पण हा कलर आता तिच्याकडनं मी तिला मोरपीसी कलर खूप दिलेले तुम्हाला सांगते. या इथून मागे पण जो वास्तुशांतीचा असू द्या, सोनाला तिला एकसारखा कलर घेतलेला, हा कलर तिला नाही दिलेला आहे मी, म्हणून आम्ही तिथूनच विचार करून घेतलेला. तर बघा आता संगीता गाडी ओढणार आहे, हा कलर तिला देणार आहेत मी. मग ज्यांना ज्यांना जो जो देणार आहेत ना तो, हा ज्यांना जो कलर देणार तो मी तुम्हाला दाखवून दाखवून देईल का कोणती साडी मी कोणाकोणाला दिली. तुम्हाला पहिलंच बोलले की नियोजन आहे पुढचं, नियोजनाने घेतलेल्या आहेत साड्या. तर आता खूप उशीर झालाय, वाजले किती? 10:30. हे बघा 10:30 वाजले. आता गाडी ओवाळायची आम्हाला, हे पिशवीत घालते आणि कारण खाली अंधारात तुम्हाला कलर दिसला नसता मी कोणते दिले तिला. तर चला आता खाली जाते ताट करून, मी आहे तशीच जाते. तिने आणलेलं तिला साडी वगैरे, काय म्हटले कुठं साडी घालते आता, राहू देत, आपली जशी आहे तशी ओवाळ, काय नाही घरचंच आहे. कारण तिला येता येता ती इकडे तिकडे गेलेली म्हणून गाडी ओवाळायला येता नाही आलं. ठीक आहे चला आता ही साडीची पॅकिंग करते आणि तिला देते पिशवीत घालून.
येऊ का?
ये बघा ताट करून घेतलंय. लेक जावई निघाले तर गाडी पोचून अशीच खाली जाणार आहे ते तिकडनं, पण ताट घेतलंय खाली आता आणि मी येते वरती मग सगळं घेऊन घेते ना मी. आता चाललंय बहिणीची भावाची गाडी ओळायला, भावाला ओवाळायला चाललंय तिचं काम. इथं वरती टाक, तुला कुंकू लावायला.
असू दे ना भावाकडून.
ताट राहून देऊ का?
बाकीचं देतो पण भावाने पण ताट नाही रिकामं ठेवलं. त्याला कळतं की सगळं बाई, हुशार झालाय आता.
बघ ना.
हा, दे.
मग हुशार झालाय.
हा. ताईला येवल्याची साडी नाही काय?
येऊ.
<laughs> हा, येवल्याची साडी दाखव की बाई.
असं नाव दाखव ना ते. अच्छा, तीच आहे का?
सोनी पैठणी. हा हा, हे बघा, सोनी पैठणी मधली ताईला साडी.
अशी झाली.
वा मस्त, बहीण भावांचं प्रेम. <laughs> चालतंय. हा. बरं, आता गाडी वगैरे पोचून झाली. झालंय आता, हे निघता इथून.
हा, हे काय लगेच निघला. थोडासा जोरात हे करा.
यश आता यांना गाडीत सोडतो स्टेशनला आणि आम्ही दोघं निघतोय घरी. मी अशीच आली होती.
निघला तो जीव. तर मी जास्त नाही हे केलं. इथं खाली आहे.
तरी ते ताबडतोब काढला म्हणून.
हा.
नानाकडे दे
ते मैदानात नको घालू रोड.
बाळा साडी. बघ, हे कर, ब्लाऊज वगैरे शिव चांगला.
हा हा हा.
सॉफ्ट आहे अशी, जास्त काही नाही अशी.
हो, सॉफ्ट म्हणूनच ते.
हा, जास्त फुगणार वगैरे नाही.
हा, आणि तुला माहिती आहे ना ब्लाऊज शिवणार.
या वेळेला सगळं बघूनच घेतले मी.
जावा
हा, आता
<laughs>
मेवण्याच्या गाडीत बसा.
कसं मला होतं देणंच आहे ना ग, सगळं द्यायचंच होतं तर मग आता गेलेच होते तिथं, गेलेच होते ना तिथं.
अगं पण मग मी बोलली पाहुणे रावळे नाही येते ना. हा,
ठीक आहे, चल बाय बाय. हा, पोहोचा, मला मेसेज टाक बाळा.
व्यवस्थित जा.
हो, दरवाजा बंद नाही झाला बस.
हा, दरवाजा बंद नाही झाला.
Bye bye.
Bye bye, <laughs> good night, good night, bye bye bye. <laughs> तर आता गाडी वगैरे वळवून झाली, सगळं झालं. संगीता गेली, यशने तिला सोडलं स्टेशनला आणि ते गेले. तर आता तिला जवळजवळ 1 वाजेल घरी पोहोचायला बघा. तर तिला CBD बेलापूरला जायचं आणि आपल्याला पण लवकर उठायला लागतं. 11 वाजले. दीदीला खूपच लवकर जायला लागतं. आता सकाळची ड्युटी लवकरची झाली म्हणून खूप लवकर उठावं लागतं आम्हाला सगळ्यांनाच. आणि तिची तर अजिबात झोपच नाही होते. <laughs> रोज माझा संध्याकाळचा गोंधळ आणि तिला झोपायला नाही भेटत. तिला सकाळी 3:45लाच उठावं लागतं. दीदीला 3:45ला उठते तेव्हा तिचं वेळेवर पोचणं होतंय. तर चला ठीक आहे, असू द्या. आता या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.